नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रेशन कार्ड धारकांसाठी एक खुशखबर आहे. बोट किंवा अंगठा स्कॅन होत नसेल तरी देखील तुम्हाला रेशन मिळणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारने घेतलेला हा जो मोठा निर्णय आहे रेशन कार्ड धारकांसाठी खुशखबर, बोट किंवा अंगठा स्कॅन होत नसेल तरी देखील राशन मिळणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारने घेतला मोठा निर्णय, रेशन कार्ड धारकांसाठी खुशखबर, बोट किंवा अंगठा स्कॅन होत नसेल तरी देखील राशन मिळणार. पहा, ग्रामीण भागामध्ये रेशन घेण्यासाठी महिला येत असतात, तसेच त्याच महिला शेतात घरकामे करत असतात. तर शेतातील कामे करत असताना त्यांच्या बोटावर असणाऱ्या रेषा आहेत त्या या ठिकाणी पहा, त्या ज्या आहेत त्या अंधुक होतात, म्हणजे रेषा ज्या हाता हातावरच्या ज्या रेषा आहेत त्या अंधुक होतात. ते बोट किंवा अंगठा त्या मशीनवर स्कॅन होत नाही, त्यामुळे राशन घेण्यासाठी खूप अडचणी येत होत्या. तर आता त्या अडचणी आता येणार नाहीत. पहा पुढे, रेशन दुकानामध्ये रेशन दुकानामध्ये अंगठा स्कॅन न होणे ही एक प्रकारची समस्या निर्माण झालेली होती. रेशन धारकांचा अंगठा जर लवकर स्कॅन झाला नाही तर त्यांच्या या राशन दुकानासमोर महिलांच्या रांगांची रांगा लागत असायच्या. आता या समस्यावरती उपाय आलेला आहे. जरी राशन धारकांचे बोट किंवा अंगठा स्कॅन नाही झाले तरी सुद्धा लवकरात लवकर त्या राशन धारकांना राशन देण्यात देण्यात येणार आहे. बघा, ग्रामीण भागातील महिला या शेतामध्ये काम करत असतात. शेतातील काम केल्यामुळे महिलांच्या बोटावरती रेषा अंधुक व्हायच्या. त्याचबरोबर रेशन दुकानामध्ये जे स्कॅन करण्यासाठीची मशीन आहे ती देखील दोन जी पोस्ट मशीन आहे, त्यामुळे देखील अंगठा लवकर स्कॅन या ठिकाणी होत नव्हता, कारण तिथे इंटरनेटची कनेक्टिव्हिटी ही कमी पडत होती. इंटरनेटचा प्रॉब्लेममुळे राशनधारकांसाठी निर्माण होत्या होत होत्या अडचणी. बोट किंवा अंगठा स्कॅन होत नव्हता यायचे आणि बोट किंवा अंगठा स्कॅन होत नव्हता, त्यामुळे राशनधारकांना खूप टेन्शन यायचे. परंतु आता या टेन्शनपासून नागरिकांची सुटका होणार आहे. सुरुवातीला राशन दुकानामध्ये टू जी पोस्ट मशीन वापरली जात होती, तर आता त्याऐवजी राशन दुकानामध्ये four G e P O S machine या ठिकाणी त्याचबरोबर सोबत लवकरात लवकर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर ही राशनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची खुशखबर आहे. ही सेवा या ठिकाणी उपलब्ध करून दिल्यामुळे राशनधारकांचे टेन्शन कमी होईल. टू जी इंटरनेटमुळे बोट किंवा अंगठा स्कॅन होण्याची जी प्रोसेस आहे ही खूप हळू चालायची, त्यामुळे नागरिकांना रेशन घेण्यासाठी वेळ लागायचा. तर आता टू जी ऐवजी फोर जी इंटरनेटमुळे ही प्रोसेस लवकरच होऊन नागरिकांना लवकरात लवकर या ठिकाणी राशन मिळेल. अंगठा जरी स्कॅन झाला नाही तरी देखील राशनधारकांना मिळेल, त्या ठिकाणी राशनधारकांना मिळेल राशन.
ग्रामीण भागातील या आत्ता सांगितल्याप्रमाणे पुरुष महिला या शेतात काम करत करत असतात, त्यामुळे त्यांच्या बोटावरील ज्या रेषा आहेत त्या अंधुक होतात, तर त्यांचा अंगठा किंवा बोट स्कॅन वेळास होण्यास वेळ लागतो. कधी कधी स्कॅ स्कॅन देखील होत नाही, त्यामुळे राशनधारकांना खूप टेन्शन येतो. कधी कधी राशनधारकांना या ठिकाणी बघा, कधी कधी तर या राशनधारकांना धान्य न घेता देखील घरी जावे लागत होते, परंतु आता या सर्व समस्यांना या ठिकाणी सुटका मिळणार आहे. राशन दुकानामध्ये राशनधारकांचा अंगठा स्कॅन जरी नाही झाला तरी जी नवीन इरिस मशीन आली आहे त्या मशीनने राशनधारकांचे डोळ्यांचे स्कॅन करून त्यांना राशन देण्यात येणार आहे. ही नवीन पद्धत आल्यामुळे राशनधारकांना चिंता करण्याची आता गरज नाही. बघा या ठिकाणी ही जरी आपल्या बोटाची जरी स्कॅन झाली नाही तरी त्या मशीनमध्ये आपले जे डोळे आहेत त्या डोळ्यांचे स्कॅन करून त्यांना या ठिकाणी राशन देण्यात येणार आहे. याबद्दल एकूणच सरकारने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रेशन धारकांसाठी ही खुशखबर आहे. बोट किंवा अंगठा स्कॅन होत नसेल तरी देखील तुम्हाला रेशन मिळणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.